सामाजिक जीवनामध्ये अनेक सत्कार्य केले असल्यामुळे आणि आपली जी चळवळ आहे ही सत्कृत्यावर भर देणारी चळवळ आहे. स्काउट गाईडचा प्रत्येक सैनिक कमीत कमी एक आणि जास्तीत जास्त जमतील तेवढे सत्कृत्य रोज करत असतो. त्यामुळे सत्कारार्थ्यांना मी धन्यवाद देऊ इच्छितो की आमच्या सैनिकांना सुद्धा तुमच्याकडून नक्कीच एक प्रकारचं प्रोत्साहन मिळालेलं आहे. एकोणावीसशे सात साली स्काउट गाईड ही चळवळ सुरू झाली. एका लष्करी ब्रिटिश अधिकाऱ्याने ही चळवळ स्वानुभवातून सुरू केली आणि ती चळवळ एकशे पंचवीसाव्या वर्षाकडे वाटचाल करीत आहे. अशी यशस्वी चळवळ फक्त आपल्या भारत देशामध्येच नाही तर जवळपास एकशे नव्वद देशापेक्षाही जास्त देशांमध्ये फोफावलेली आहे, बहरलेली आहे आणि त्यापासून अनेक युवक युवती प्रेरणा घेत आहे. स्वावलंबन हे या चळवळीचं मुख्य मूळ आहे आणि निसर्ग निवास, मनुष्य निसर्गापासून लांब होत चाललेला आहे, परंतु निसर्गामध्ये नेणारी, निसर्गाचं जतन करणारी अशी स्काउट गाईड चळवळ आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये, जो महाराष्ट्रामध्ये अग्रेसर असा जिल्हा समजला जातो, त्या नाशिक जिल्ह्यामध्ये आपण आज या रानवडच्या पावनभूमीमध्ये जिल्हा मेळाव्याच्या रूपाने या ठिकाणी एकत्रित झालेलो आहोत. मान्यवरांना मी अधिक माहिती अशी देऊ इच्छितो की जिल्हा मेळावा, राज्य मेळावा आणि राष्ट्रीय मेळावा आणि आंतरराष्ट्रीय मेळावा अशा प्रकारचे अनेक मेळावे स्काउट गाईडमध्ये आयोजित केले जातात आणि या मेळाव्यांमध्ये विद्यार्थी स्वयंशिस्त पाळतो, स्वावलंबन पाळतो आणि स्वावलंबनाची गरज हल्ली आज प्रत्येक विद्यार्थ्याला आवश्यक अशी आहे. आज आपल्या जिल्हा मेळाव्यामध्ये चोपन्न शाळांनी सहभाग घेतलेला आहे. जवळपास नऊ वर्षानंतर हा जिल्हा मेळावा आयोजित केलेला आहे. बऱ्याच मोठ्या कालावधीनंतर हा जिल्हा मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी आयोजकांनी केलेलं आहे. यामध्ये जिल्हा कार्यालयाचे स्काउट संघटक मुरकुटे सर, गाईड संघटक वाघ मॅडम, जिल्हा प्रशिक्षण आयुक्त असो किंवा अनेक मान्यवर असो, त्यांनी हे शिवधनुष्य पेललं आणि विद्यार्थ्यांच्या कलागुणांचा विकास करण्यासाठी या मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी आपल्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी आयोजित केलं आहे. यामध्ये जवळपास एक हजार पेक्षा जास्त विद्यार्थी इथे सहभागी झालेले आहेत. हल्ली पालक विद्यार्थ्यांचा खूप विचार करत असतात की माझ्या मुलाचं कसं होईल, मुलीचं कसं होईल. एकुलता एक मुलगा असतो, एकुलता एक मुलगी असते. परंतु स्काउट गाईड चळवळीसाठी पालकांनी विद्यार्थ्यांना सहा तारखेपासून तर नऊ तारखेपर्यंत या ठिकाणी यायला परवानगी दिली. मुख्याध्यापकांनी सुद्धा त्यांना सहकार्य करून या ठिकाणी पाठवलं. त्या प्रसंगी मी मुख्याध्यापक, विद्यार्थ्यांचे पालक, शिक्षक, आयोजक सर्वांचे या ठिकाणी मी धन्यवाद मानतो आणि आमच्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण मान्यवर या ठिकाणी वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झाला. आपल्या या उपस्थितीने आमच्या स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांना नक्कीच प्रोत्साहन मिळणार आहे, मार्गदर्शन मिळणार आहे. त्यामुळे मी आपणाचा परत एकदा धन्यवाद व्यक्त करतो. स्काउट गाईड स्वागतम, क्लॅप्स गो. स्वागत, स्वागत. विविध प्रकारे उचित समय अशा प्रकारचं कौशल्य विद्यार्थी दाखवत असतात. या ठिकाणी अनेक कार्यक्रम होणार आहेत, स्पर्धा होणार आहेत. या स्पर्धेच्या माध्यमातून विद्यार्थी यश प्राप्त करणार आहेत. सर्व विद्यार्थ्यांना मी या प्रसंगी शुभेच्छा देतो आणि माझं प्रास्ताविक आपण या ठिकाणी ऐकून घेतलं त्याबद्दल मी आपल्या धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपण प्रास्ताविकातून एकूणच स्काउट आणि गाईड मुवमेंट विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये कसं योगदान देते याविषयी आपण थोडक्यात माहिती सांगितली. रा देशभरामध्ये आपलं स्काउटिंग चालतं, परंतु याची जी प्रशासकीय संरचना जी असते ती जगाचे जे more than two hundred country आणि more than forty billion students किंवा स्काउट्स आज या स्काउट मुवमेंटमध्ये काम करत आहेत आणि गाईड विंगमध्ये more than one hundred and fifty countries and more than ten billion guides members आज एक अशी ही सेन्सस जगभरामध्ये काम करते. सर्वांचा युनिफॉर्म हा त्याच्यावरती बॅजेस ते त्याचं एक सिम्बॉल असतं आणि सहा प्रशासकीय विभागामध्ये जगभरातील सर्व देशांची रचना स्काउटिंगमध्ये केलेली आहे. आपला जो देश आहे तो आशिया पॅसिफिक रिजन या रिजनमध्ये येतो आणि या रिजनचं हेडक्वार्टर जे आहे ते फिलिपाईन्स या देशाची राजधानी मनिला या शहरामध्ये आहे. मनिला या शहरामधील हेडक्वार्टर जे आहे प्रशासकीय विभागामधलं एक, त्यातून या विभागामध्ये येणाऱ्या सर्व देशांचे जे नॅशनल हेडक्वार्टर्स आहेत की जे आपल्या देशाचं नॅशनल हेडक्वार्टर दिल्लीमध्ये आहे की ज्याचे चीफ पॅट्रॉन हे आपल्या देशाचे राष्ट्रपती असतात, त्या सर्व नॅशनल हेडक्वार्टरला ते रेग्युलेट आणि कंट्रोल करतं.
आणि त्या त्या देशांचे नॅशनल हेड हेडक्वार्टर जे आहेत ते त्या त्या राज्यातील स्टेट हेडक्वार्टर्सला कंट्रोल करतात आणि स्टेट हेडक्वार्टर पुन्हा त्या राज्यामधील सर्व डिस्ट्रिक्टचे जे ऑफिसेस आहेत त्यांना कंट्रोल करतात. आणि हे सर्व ऑफिसेस जे आहेत ते महाराष्ट्र शासनाचा जो शिक्षण विभाग आहे त्यांच्या अंडर हे सर्व काम करतात. तर अशी ही आपल्यापर्यंतची चेन राष्ट्रीय लेवलपासून तर लोकलपर्यंत एकंदरीत आहे, हे मी मान्यवरांना या ठिकाणी सांगू इच्छितो. यानंतर आपण पुढच्या कार्यक्रमाकडे वळूया. हा जो जिल्हा मेळावा या ठिकाणी होतो आहे, ज्या मैदानावरती होतोय, ज्या शाळेच्या मैदानावरती होतोय आणि ज्या साखर कारखान्याच्या पण जागेवरती होतो आहे, त्या जिल्हा मेळाव्यामध्ये मला मान्यवरांना सांगायला आवडेल की पन्नास शाळा या मेळाव्यामध्ये जिल्ह्यातून सहभागी झाल्या आहेत. त्यामध्ये स्काउटची संख्या आहे चारशे एकोणतीस आणि गाईडची संख्या आहे तीनशे एकोणसाठ. त्यासोबतच स्काउट मास्टर्स जे आहेत ते आहे फिफ्टी टू आणि गाईड कॅप्टन्स आहेत फॉर्टी फोर, असे eight hundred eighty four scouts आणि गाईड्स. आणि याच्या व्यतिरिक्त जी प्र परीक्षणाची जी टीम असते ती, व्हॉलंटियरची जी टीम असते ती, असे सर्व मिळून more than one hundred member या जिल्हा मेळाव्यामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि हा जिल्हा मेळावा सहा ते नऊ या कालावधीमध्ये या ठिकाणी संपन्न होणार आहे. तर या संपूर्ण जिल्हा मेळाव्याच्या कामासाठी जी पंधरा दिवसापासून जी टीम संपूर्ण काम करत होती ॲडव्हान्स पार्टी, त्या ॲडव्हान्स पार्टीला पुन्हा मार्गदर्शन करण्याचं काम या शाळेतील काही म्हणजे या शाळेतील सर्व स्टाफचं त्यामध्ये मोठं योगदान आहे. तर त्या स्टाफचं जे प्रतिनिधित्व करणारे जे कॅप्टन आहेत, ज्यांना आपण प्राचार्य म्हणतो, त्यांचाही सन्मान या ठिकाणी राहिलेला आहे. खरं म्हणजे यापूर्वी झालेल्या सन्मानामध्ये, तर मी त्यांचाही सन्मान या ठिकाणी जिल्हा संस्थेच्या वतीने करू इच्छितो. या कॉलेजचे प्राचार्य सन्माननीय श्री कुशारे सर हे या ठिकाणी ही सर्व टीम त्यांनी आम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिली, मनुष्यबळ उपलब्ध करून दिलं. त्यानंतर या ठिकाणच्या सर्व भौतिक सुविधा ज्या लागतात त्याही पण त्यांनी उपलब्ध करून दिल्या. डोळ्यात तेल घालून त्यांनी प्रत्येक समितीतून होणारे जे कामकाज आहे ते योग्य रीतीने होतं की नाही आणि कोणत्याही स्काउट्स आणि गाईड्सला जिल्हाभरातून आलेल्या काही अडचण येता कामा नये अशी ज्यांची भूमिका राहिली ते म्हणजे सन्माननीय कुशारे सर. तर त्यांचाही या ठिकाणी आपण सन्मान करूया. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि इतर सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी सन्माननीय श्री कुशारे सर यांचा या ठिकाणी सन्मान करावा. जिल्हा संस्थेच्या वतीने हा सन्मान होतो आहे. त्यांच्यासोबतच दुसरे त्यांच्या खांद्याला खांदा लावून या ज्ञान मेळाव्यामध्ये ज्यांनी खूप मोठं योगदान दिलं आणि वेळ दिला ते म्हणजे सन्माननीय श्री काळे सर, भीमा काळे सर, की जे लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक देखील आहेत. त्यांचाही सन्मान मी मान्यवरांना सांगतो की त्यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. या दोघांचा सन्मान म्हणजे या महाविद्यालयाचा किंवा या कॉलेजच्या सर्व टीमचा, मनुष्यबळाचा या ठिकाणी सन्मान आहे असं मी समजतो. आणि पुढील आपण आपल्या कार्यक्रमाकडे पुन्हा आपला आपण वळूया. आजच्या या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहेत ते म्हणजे सन्माननीय श्री आमदार श्री दिलीप काका बनकर यांना कार्यबहुल्यामुळे पुढे त्यांचा संदेश आहे की पुढे पण त्यांना नियोजित कार्यक्रम आहे. तर मी थेट आपण आता जास्त वेळ न घेता त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आमच्या या सर्व स्काउट्सला आणि आम्हाला सर्वांना आपण मार्गदर्शन करावं. आपलं मार्गदर्शन आम्हाला नक्कीच मोलाचं ठरेल यात मात्र शंका नाही. मी सन्माननीय आमदार दिलीप काका बनकर यांना या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आमंत्रित करतो. सन्माननीय आमदार श्री दिलीप काका बनकर.
स्वर्गीय अशोकराव बनकर नागरी सहकारी पतसंस्था संचलित कर्मवीर काकासाहेब वाघ सहकारी साखर कारखाना आणि छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय यांच्या वतीने हा जो या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आला, नाशिक भारत स्काउट आणि गाईड्स हा नाशिक जिल्ह्याचा कार्यक्रम, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले मराठा विद्याप्रसारक शिक्षण संस्थेचे सरचिटणीस आमचे सहकारी आदरणीय नितीनजी ठाकरे साहेब, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला उपस्थित असलेले जे कर्मवीर काकासाहेब वाघ या ठिकाणी जी संस्था आहे त्या संस्थेची धुरा ज्यांच्यावर जबाबदारी या ठिकाणी टाकली असे आमचे तरुण सहकारी अजिंक्यजी वाघ, या शालेय समितीचे अध्यक्ष रामदासजी वाढवणे, या गावच्या सरपंच सौ संगीताताई गायकवाड, विलास काका वाघ, बाळासाहेब परसराम वाघ, आर डी जाधव सर, सिद्धार्थजी गायकवाड, आत्ताच उपस्थित असलेले मधुकरजी ढोमसे, डी एम शिंदे, त्याचप्रमाणे ज्यांनी प्रास्ताविक या ठिकाणी केलं असे कैलासजी पाटील, प्राचार्य कुशारे सर, काळे सर, उपसरपंच संजयजी वाढवणे, उमेशजी कुलकर्णी, या संस्थेचे सर्व पदाधिकारी, अधिकारी, शिक्षक, माझ्यासमोर ज्यांनी भाग घेतलेला आहे असे विद्यार्थी विद्यार्थिनी मित्रांनो, आज या ठिकाणी हा कार्यक्रम घेत असताना खरोखर अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम भारत स्काउट आणि गाईड्स या माध्यमातून घेतला जातो. या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये आपण बघतो का पोलिसांचं काम पोलीस त्या ठिकाणी करत असतात, परंतु स्काउटच्या माध्यमातून सुद्धा जवळजवळ एकशे नव्वद देशामध्ये ही चळवळ त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. आताच मी ठाकरे साहेबांशी बोलत त्यांनी दीडशे वर्ष त्या ठिकाणी सांगितली. हा कार्यक्रम खूप दिवसानंतर एकोणीसशे सात साली सुरू झाला आणि जवळजवळ एकशे अठरा वर्ष पासून या कार्यक्रम त्या ठिकाणी आपण करतोय. या संपूर्ण नाशिक जिल्ह्यातून जवळजवळ चोपन्न शाळांमधनं या ठिकाणी विद्यार्थी त्या ठिकाणी आलेले आहेत. आम्हाला एक कार्यक्रम मला चांगला आठवतो, डॉक्टर वसंतराव पवार तेव्हा या जिल्ह्याचे या ठिकाणी याच्या स्काउट गाईडचे अध्यक्ष होते आणि पिंपळगावला भीमाशंकर शाळेजवळ खूप मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी घेतला होता. निश्चितच हा कार्यक्रम घेत असताना मोठा कार्यक्रम भव्य दिव्य तीन दिवस त्या ठिकाणी कार्यक्रम केला आणि हा कार्यक्रम या ठिकाणी घेत असताना एक माणसाने स्वतः स्वावलंबी कसं राहावं त्या दृष्टिकोनातून मुलं असतील मुली असतील त्यांना त्या प्रकारचं प्रशिक्षण या ठिकाणी दिलं जातं. आणि एवढी मोठी ही कर्मवीर काकासाहेब वाघ सहकारी साखर कारखान्याच्या प्रांगणामध्ये या जागेमध्ये मोठा कार्यक्रम त्या ठिकाणी होतो. तीन दिवस चार दिवस या ठिकाणी हे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी राहतात. त्यांना एक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन त्यांचे जे शिक्षक असतील ते पण त्या ठिकाणी करत असतात. आणि स्काउट गाईडच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला शांतता कशी प्रस्तावित राहील, आपण स्वतः स्वावलंबी राहून आपला चार दिवस येत असताना स्वतःची कामं स्वतः आपण कसं करतो. आणि एन सी सीचे कॅम्प त्या ठिकाणी बघितलेले आहेत. आम्ही एन सी सीमध्ये पण शाळेत असताना त्या ठिकाणी भाग घेतला, नंतर एन एस एसमध्ये पण राष्ट्रीय सुरक्षा योजनेमध्ये पण त्या ठिकाणी भाग घेतला. आणि स्काउट गाईडचे खरोखर हे मुलं असे चांगल्यापणे घडवण्याचं काम हे शिक्षक वृंद त्या त्या ठिकाणी करत असतात. ही चळवळ संपूर्ण देशामध्ये आहेत पण देशाच्या बाहेर पण ही चळवळ या ठिकाणी सुरू ठेवली. हे अतिशय महत्त्वाचं काम या पदाधिकाऱ्यांनी शासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं जातं. आज सकाळी हा खरा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमात येत असतानाच मी त्यांना सांगितलं आपल्याला हा तालुक्यातला कार्यक्रम असल्यामुळं आणि शाळा आपली आहे या ठिकाणी कुशारी सरांनी सुद्धा आठवण करून सकाळी फोन केला, विलास काकांचाही त्या ठिकाणी फोन आला आणि निश्चितच हा कार्यक्रम एक चांगला यशस्वी होऊन त्या माध्यमातून ह्या जे चोपन्न शाळातून जे विद्यार्थी आले असतील विद्यार्थिनी आले असतील त्यांची कुठल्याही प्रकारची अडचण त्या ठिकाणी होणार नाही. त्या दृष्टिकोनातून आपण संयोजकांनी त्या ठिकाणी प्रयत्न करा, त्यांना कुठल्याही प्रकारची कमतरता भासणार नाही. जी जी कमतरता असेल ती निश्चित आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी पूर्ण करावी लागेल. आणि हे बाहेरून येणारे जिल्ह्यातून येणारे विद्यार्थी असतील निश्चित या तालुक्यातील नाव त्या ठिकाणी आपण सर्वांनी त्या ठिकाणी घेतलं पाहिजे. कारण निफाड तालुका तसा शेती व्यवसायामध्ये अतिशय सुजलम सुफलम असा तालुका आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा खूप चांगलं काम या तालुक्याने या ठिकाणी केलेलं आहे. आणि निश्चितच कर्मवीर काकासाहेब वाघांची ही पुण्यभूमी असल्यामुळं या ठिकाणी आपल्या सर्वांची सुद्धा या ठिकाणी जबाबदारी आहे. मला या ठिकाणी येत असतानाच मधुकर ढोमसे आणि माधवराव काका चव्हाण त्यांचा पण फोन आला, त्यांचे काही काम होते, त्यांनी आज सांगितलं मी कारखान्यावर शाळेच्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी जातो. आणि ते आताच मी बघितलं का इथं ज्ञानेश्वर असतील, पानगव्हाणे असतील, विष्णुपंत पान ते पण समोर त्या ठिकाणी बसलेत. आपण सर्व जे जे या ठिकाणी ज्या अधिकाऱ्यांनी हा कार्यक्रम घेतलेला आहे त्यांची सुद्धा खूप मोठी जबाबदारी आहे. का श्रीनिवास.